तर शेतकरी मित्रांनो, आता ही जी हळद आहे तर या हळदीवर आपण इथं पाऊस कमी झाला त्याच्यामुळं आपल्याला इथं जी औषधी टाकायची आहे ड्रीपमधून, तर त्यामध्ये आपण आता हे हिरवेपणा येण्यासाठी आणि थोडं बुरशीचा अटॅक कमी होण्यासाठी, कारण चुनखडीयुक्त शेती इथं असल्यामुळं चुनखडीमध्ये बुरशीचा अटॅक जास्त येतो, वाढ कमी होते, तर त्यासाठी आपण इथं घेतलेलं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे काही औषधी घेतलेली आहेत, तर त्यामध्ये आपण झिंक घेतलेला आहे अर्धा लिटर, फेरस अर्धा किलो, त्याच्यानंतर आपण कॅल्शियम नायट्रेट घेतलेला आहे इथं तीन किलो, आणि एका बकेटमध्ये आपण याचं पावडर केलेलं आहे लिक्विडमध्ये आणि पाणी टाकून त्याला पूर्ण पूर्ण मिक्स केलं. आणि आता हा जो ड्रम आहे तर या ड्रममध्ये आपण टाकी भरली आहे अर्धी आणि औषध त्यात चांगलं चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला फिल्टरमध्ये इथं अडकणार नाही. आणि त्याच्यानंतर मग आपण हे व्हेंचुरीमधून आपल्याला इथं सोडायचं आहे. तर त्यासाठी आपण इथं सर्व औषधी इथं कालवणं चालू आहे आणि विरघळल्यानंतर आपल्याला याच्यातून चाळून टाकीमध्ये सोडायचं आणि नंतर आपल्याला ड्रीपमध्ये शेवटचे पंधरा मिनटं आपण फक्त द्यायचे आहे. त्यासाठी अशा प्रकारे आपल्याला ही औषधी सोडायची आहे. आणि त्यानंतर आपली जी हळद आहे तर हळदीला एकदम चांगलं पान असं असं मजबूत पान येऊ शकते, असं हिरवगार जाडी येते आणि हिरवी कळा येते, त्यामुळं आपल्याला एकदम चांगल्या प्रकारची हळद आपल्याला इथं होऊन जाईल. कारण काळेशारपणा आल्याशिवाय हळद हे रोगमुक्त नाही हे आपल्याला समजून जाईल, तोपर्यंत होणार नाही. तर चुनखडीयुक्त जमिनी असल्यामुळे इथं थोडासा त्रास होत आहे यावर्षी आणि एकदम जास्त प्रमाणात इथं जाणवते. वाढ पण कमी जास्त दिसत आहे, कारण इथं आपण एकतर बेणंसुद्धा थोडंसं छोटं लावलं होतं. तर अशा प्रकारे इथं आपली हळद जी आहे ते या हळदीला आपल्याला चांगल्या प्रकारचं मोठं बनण्यासाठी इथं आपण ड्रिचिंगमधून औषधी आता इथं सोडायची आहे.